अहमदनगरच्या केडगावमधील दोन शिवसैनिकांच्या हत्येप्रकरणात अखेर आरोपपत्र दाखल झालंय. पण आरोपपत्र दाखल झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी आमदार संग्राम जगताप आणि बाळासाहेब कोतकर या दोन्ही आरोपींना जामीनही मिळालाय. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
kedgaon हत्याकांड प्रकरणी आरोपपत्र दाखल. दोन शिवसैनिकांच्या हत्येचं प्रकरण. अखेरच्या दिवशी सीआयडीची पळापळ. दहा पैकी आठ आरोपींच्या नावांचा समावेश. आमदार संग्राम जगतापांना तात्पुरता दिलासा. सात एप्रिल दोन हजार अठरा अहमदनगरमधील रक्तरंजित राजकारणानं अवघा महाराष्ट्र हादरला. महापालिकेच्या पोटनिवडणुकीच्या वादातून kedgaon शिवसेनेचे शहर उपप्रमुख संजय कोतकर आणि वसंत ठुबे यांची गोळी झाडून आणि गुप्तीनं गळा चिरून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अहमदनगरमधील या हत्याकांड प्रकरणी अखेर सीआयडीकडून आरोपपत्र दाखल झालंय. अखेरच्या क्षणी नव्वदाव्या दिवशी जिल्हा सत्र न्यायालयात हे एक हजार तीनशे सहासष्ट पानी आरोपपत्र दाखल करण्यात आलं, ज्यात दहा आरोपींपैकी आठ जणांच्या नावाचा समावेश आहे. भानुदास कोतकर, संदीप गुंजाळ, विशाल कोतकर, रवींद्र खोल्लम, बाबासाहेब केदार, भानुदास महादेव कोतकर, संदीप गिऱ्हे आणि महावीर मोकळ या आठही आरोपींविरोधात हत्या, हत्येचा कट, आर्म ऍक्टसह अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेत.
kedgaon हत्याकांडाचं दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झालेलं आहे. त्यामध्ये आठ आरोपींविरुद्ध त्यांनी दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे. जे आठ आरोपी आहेत ते भानुदास कोतकर व इतर सा सात जणांविरुद्ध, त्यापैकी आमदार संग्राम जगताप व बाळासाहेब कोतकर यांचं नाव वगळून त्यांनी दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे. आमदार संग्राम जगताप व बाळासाहेब कोतकर यांच्याविरुद्ध क्रिमिनल प्रोसिजर कोड एकशे त्र्याहत्तर आठ प्रमाणे तपासाची तरतूद ठेवून त्यांनी इतरांवर दोषारोपपत्र दाखल केलं होतं. माननीय न्यायालयाने नाजर साहेबांचं त्याच्यावर म्हणणं माग मागून त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र नसल्याने त्यांचा आज जामीन मंजूर केलेला आहे.
या आठ जणांविरोधात सीआयडीनं आरोपपत्र दाखल केलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप आणि बाळासाहेब कोतकर यांच्या नावाचा मात्र या आरोपपत्रात समावेश नाही. त्यामुळे या दोघांना सीआयडीकडून तात्पुरता दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. पण या दोघांचं भवितव्य पुरवणी दोषारोप पत्रावर अवलंबून असणार आहे, कारण हत्येत या दोघांचा सहभाग असल्याचं तपासात निष्पन्न झाल्यास पुरवणी आरोपपत्रात नावं समावेश होण्याची तरतूद करण्यात आली आहे.
एकतीस जणांची नावं त्याच्यामध्ये आहे. त्यापैकी त्यांनी दहा जणांना अटक केलं होतं आमदार संग्राम जगतापांसहित.
त्यांनी त्यापैकी आठ जणांविरुद्ध दोषारोपपत्र ठेवलेलं आहे. त्यांचं जे आहे त्यांनी त्याच्यामध्ये ते आत्ताचं जे दो दोषारोपपत्र आहे त्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्या विरुद्ध पुरावा आढळून आलेला नाही व त्यांचा तपास चालू आहे असं त्यांनी हे केलेलं आहे, त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आमदार अरुण काका जगताप, आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या विरुद्ध तपास चालू आहे. आत्तापर्यंत दोषारोपपत्रामध्ये त्यांच्या विरुद्ध पुरावा आढळून आलेला नाही आहे. त्यांची तपासाची तरतूद ठेवून त्यांनी तपास चालू ठेवलेला आहे.
अहमदनगर शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांची जामीनवर सुटका झाली. याच्यामुळं आज संपूर्ण शहरामध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक आनंद व्यक्त केला जातोय. आज सर्वजण आनंदित आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झालेल्या प्रकरणाच्या घटने दिवसापासून आम्हाला व आमदार संग्रामभाई जगताप यांना न्यायव्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास होता आणि पूर्णपणे विश्वास आहे. त्याच्यामुळं अखेर आमचा एक आम्हाला दिलासाही मिळाला आणि विजयी झाला.
विशेष म्हणजे आमदार संग्राम जगताप आणि बाळासाहेब कोतकर या दोघांना आरोपपत्रात नाव नसल्याचा फायदा देखील तात्काळ मिळालाय. आरोपपत्र दाखल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या दोघांना अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयानं जामीनही मंजूर केलाय. त्यामुळे आता सीआयडीच्या पुढील तपासात काय निष्पन्न होतं आणि शिवसैनिकांच्या हत्या प्रकरणाच्या पुरवणी आरोपपत्रात आणखी कुणाची नावं समाविष्ट होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आमदार संग्राम जगताप, आमदार अरुण जगताप तसेच भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांच्यावरती टांगती तलवार आहे. त्यामुळं भविष्यात आता पुरवणी चार्जशीटमध्ये यांच्यावरती निर्दोष मुक्तता होते की नाही हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन विक्रम बनकरसह Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.